माध्यमातून पेशांतर्गत हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे नियोजन खूपच सुंदर असं नियोजन केलेलं आहे या लग्न सोहळ्यासाठी सामुदायिक लग्न सोहळ्यासाठी उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर सर्वांची नाव अगोदर घेतले सर्वांची ओळख आहे सर्व सन्मान्य आदरणीय सर्व मान्यवर सदस्य आणि या ठिकाणी ज्यांच्यासाठी आपण सर्व जमलेलो हो। आहोत असे सर्वच वधूवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आताच मनोगतामध्ये व्यक्त केलं त्यांनी हा चौरी साहेबांनी आताच त्यांच्या मनोगतामध्ये किंवा सूत्रसंचालनामध्ये त्यांनी व्यक्त केलं की आपण या लग्न सोहळ्यामध्ये खूप अव्या ढव्या खर्च करतो आणि ते खरंही आहे आपण कधी कधी आपली प्रेस्टीज आपलं रेप्युटेशन बनवतो की शेजारच्याने दहा लाख खर्च केला तर मी वीस लाख खर्च करणार अशा प्रकारची पण मानसिकता आपल्यामध्ये आहे मला वाटतं आपण हे करू नये आपण कुठे ना कुठे रोजगारावर जातो एखाद्या कंपनीमध्ये कामावर जातो आपल्याला पुन्हा रोज रोजगार मिळतो काही आपण आपल्या ह्या भागातले काही कामा निमित्ताने स्थलांतर सुद्धा होत आणि आपण थोडीफार पुंजी आपण घेऊन येतो आणि ह्या सर्व लग्नाच्या ह्याच्यामध्ये आपण खर्च करून टाकतो तर मला वाटतं अशा पद्धतीचे कार्यक्रम हे सर्वच ग्रामपंचायतीने केल्यापासून आलो उधवा ग्रामपंचायतच्या या सामुदायिक लग्न सोहळ्यामध्ये इतर ठिकाणी मी गेलो तर नक्कीच आपल्या ह्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत इतरही ग्राम ज्या पद्धतीने मला वाटतं मागच्या वर्षी सवने ग्रामपंचायत कार्यकर्ते सर्व शिक्षक आमदार सन्मानिय विनोदी निकोले साहेब तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्य महिला सदस्य पैसा त... पेसा कायद्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत हे भेट मिळालेले आहे वस्तू या ठिकाणी दोन दोन साडेनऊ तर भेटला आम्हाला तर काय भेटला पण तुम्हाला घड्याळ दिलेलं आहे मित्रांनो त्या घड्याळामध्ये वेळेच आपण बंधन पाळून वेळीच अगदी जरी कामावर गेले कुठे फिरायला गेले तरी वेळेच नवरी आपली वाट बघत असते तर तुम्ही वेळीच घ्यायचं काम करायचं आहे એક લોરી કોણ ગેલી કોઈ નારાજ ના ભાઈ